गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने सर्वच प्रभागांमध्ये गटर्स बांधण्याचं काम सुरू आहे. शहरातील इतर भागांमध्ये RCC gutters बांधण्यात आल्यात, मात्र यशवंत कॉलनी व श्रद्धा कॉलनीमध्ये कॉन्क्रीटच्या गटरी बांधण्यात आल्यात. त्यामुळे महानगरपालिका असा दुजाभाव का करत आहे, असा सवाल भागातील नागरिकांनी केला. इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे विविध विकास कामे करण्यात येतात. यामध्ये रस्ते, गटरचे काम करण्यात येत आहे, तर काही मक्तेदारांकडून निकृष्ट दर्जाचं काम सध्या सुरू आहे. शहरातील काही प्रभागांमध्ये चांगल्या पद्धतीने RCC gutter बांधण्यात आली, पण शहरातील यशवंत कॉलनी व श्रद्धा कॉलनीमध्ये कॉन्क्रीट गटर बांधण्यात आले. या ठिकाणी कामाची गुणवत्ता पाहण्यासाठी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी टेंडर काढण्यात आलं आहे. या ठिकाणी कामाची गुणवत्ता पाहण्यासाठी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करावी, अशी मागणी भागातील नागरिकांनी केली. हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, असा आरोप नागरिकांनी केलाय. या ठिकाणी गटर करत असताना फुटिंग लेवल नाही, गटर चांगल्या पद्धतीचे नाहीत. एकीकडे इतर प्रभागांमध्ये चांगल्या पद्धतीच्या गटर बांधल्या जातात, पण यशवंत कॉलनी व श्रद्धा कॉलनीमध्ये सध्या ज्या पद्धतीने गटारी बांधल्या जातात त्या टिकणार नाहीत, असा आरोप भागातील नागरिकांनी केलाय. या गटर चांगल्या बांधाव्यात अशी मागणी सध्या होऊ लागली. आम्ही सुद्धा इचलकरंजी महानगरपालिकेला घरफाळा, महसूल मोठ्या प्रमाणात देतो, पण आमच्या प्रभागामध्ये अशा निकृष्ट दर्जाच्या गटारी का बांधल्या जातात, असा सवाल त्या नागरिकांनी केलाय. चांगल्या पद्धतीने RCC gutter बांधावे अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. या कामासाठी 25 लाखाचे टेंडर काढण्यात आले. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना चांगल्या सुखसोयी द्याव्यात, दर्जेदार काम व्हावं, अशी मागणी सध्या जोरदार होऊ लागली आहे.